नमस्कार मित्रांनो, मी आहे ANIL MAHAJAN आणि आज आपण बघणार आहोत की वॉटर प्युरिफायर जे आपलं आहे त्या वॉटर प्युरिफायरचं कशा पद्धतीनं कनेक्शन करायचं, आपल्या घरामधल्या नळाला कशा पद्धतीने कनेक्ट करायचं ते आपण बघूयात. त्यासाठी आपण बघितलं हा आहे याला हा जो सेट आहे याला म्हणतात डायव्हर्टर वॉल. हा डायव्हर्टर वॉल सेट आहे आणि आपल्याकडे टेफ्लॉन टेप आहे. तर आपण पहिल्यांदा काय करायचं, हा जो कॉक आहे याला आपण पुरेसा टेफ्लॉन टेप लावू. आपल्याला हा असा बसवायचा आहे, बघूयात बसतो का, इझिली बसला पाहिजे. आता पद्धतीने चांगल्या पद्धतीने बसतो आहे. तर अशा पद्धतीने आपण याला टेफ्लॉन टेप लावायचा असा. हे टेफ्लॉन टेप आपण टेफ्लॉन टेप लावतो आहे, वालला लावायचा आपल्याला अशा पद्धतीनं लावलेलं आहे आपण आणि अशा पद्धतीने आपण लावतो आहे. अशा पद्धतीने लावायचं आहे. एवढा हे बंद आणि हे चालू. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो याच्यात एक वॉशर आहे जो इथं लावायचा आहे आपल्याला, ऑलरेडी असतोच. इथं पुढे नळाचं कनेक्शन लावायचं आहे. ठीक आहे, हे झाली आपली बाहेरची जोडणी. हा मित्रांनो, आता नळ आहे आपल्याला इथं कनेक्शन लावायचं. हा नळ काढून आपल्याला आपलं जे आता आपल्याकडे जे टी आहे हे टी आपल्याला इथं जोडायचं आहे. ते कसं जोडायचं आपण बघू. हा पहिले नळ काढू. अशा पद्धतीने हा नळ काढायचा आहे. हा हाताने निघाला ठीक, जर हाताने नाही निघाला, हा वाल बंद केलेला आहे, वरचा वाल बंद केलेला आहे. आपण वाल बंद केलेला आहे. अशा पद्धतीने आपण नळाला कनेक्शन करतोय. आधी नळाला आपण वाल लावून घेऊ अशा पद्धतीने. लावला अशा पद्धतीने आपण हा लावलेला आहे इथं टेफ्लॉन टेप पुरेसा. आणि हा जो जरा अशा पद्धतीने आपल्याला दिसतंय लांबली जरा हा नळ आणि आपला डायव्हर्टर वाल. तर इथं एक ओरिंग दिसते आपल्याला आणि अशा पद्धतीने बसवायचा. ॲडजस्टेबल पाणी घ्यायचा आणि ॲडजस्टेबल पाण्याने टाईट करायचा. अशा पद्धतीने हा टाईट केलेला आहे. हा वरच्या साईडला तुम्ही ठेवू शकता. हा जास्त करून हा जर खालच्या साईडला असेल तरी बेटर आहे, कारण काही पडलं तर काही मोडत तोडत नाही. त्यानंतर आपण याला टेफ्लॉन टेप लावू अशा पद्धतीनं.
एवढा टेफ्लॉन टेप लावूया. याचं टेफ्लॉन टेप लावल्यानंतर आपण याला कनेक्ट करायचं आहे अशा पद्धतीनं कनेक्ट. अशा पद्धतीनं आपण हे टाईट करणार आहोत. शक्यतो हाताने टाईट करू आपण. हाताने टाईट झालं, अजून जर आपल्याला टाईट करायचं असेल तर ॲडजस्टेबल स्पॅनर आहे, त्याच्याने आपण थोडं टाईट करू शकतो अशा पद्धतीने. हे बघा, इथपर्यंत हे ठीक आहे, मजबूत झालेलं आहे. हे ऑन ऑफ अशा पद्धतीने हे असेंब्ली होते. अशा पद्धतीने आपण हे टाईट केलं आहे पूर्ण. आणि आता हे जे वाल आहे चालू केलं, इथं पाणी येईल. अशा पद्धतीने आपल्याला इथं पाईप लावायची, हे पाईप दाबली की असं चालू होईल आणि ह्या पद्धतीने आपण असं ते कनेक्शन घेऊ शकतो. अशा पद्धतीने पाणी येतं आहे.